हात दुखायला लागला आता. तर नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतो एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज चाललेलो आम्ही रानामध्ये. मित्रांनो, जंगलामध्ये चाललेलो आम्ही पिकलेले आंबे खाण्यासाठी. तर मित्रांनो, आता इकडे आलेलो आम्ही जंगलात. एवढं जंगल नाही बघा. आता इथं शोधतोय ज्याला जास्त पिकलेले आंबे असतील त्या झाडाला. तर मित्रांनो, आता आम्ही इथं आलो, इथं आंब्याचं झाड आहे, लय पिकलेलं आंबे झाड ते ना. आंब्याने आंबा पाडू. तेव्हा तिथं आहे एक पिकलेली. तर ना अँगल इथं सेट केलेला.
हां? आधी ना दगड जमा करून घेऊ आपण.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
तर ना मित्रांनो, एवढे पडले ते सगळे कच्चे आंबे, अजून पिकलेले एक पण नाही भेटलेले.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
परत दोन पडले, ते पण कच्चे आंबेच. काय रे? हं? आंबा. एवढे आंबे पडल्यानंतर आताशी एक साख भेटलेली पिकलेले. पिकलेल्या आंब्याला आमच्या इथे साख म्हणतात. हात दुखायला लागला आता, एकच साख. इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, इथे इथे इकडे. एवढे दगड फेकल्यानंतर बघा तीन साखा भेटलेल्या आपल्याला. ते पण एकच मी पाडलेली, दोन यांनी पाडलेले. काही नाही, जाऊ दे, बस झाले. तर जास्त काय आपल्याकडून पडत नाही, तर जास्त काय पडत नाही बे. बस झाले, एक एक खाऊन घेऊ आम्ही. आता आहे ना मी तुम्हाला दाखवतो हिला खाते कशी. खायच्या आधी ना आधी हिला पाण्याने आपण धुवून घेऊ.
तुम्ही ना धुवून नसेल का तर ते कधी पण धुवून खायचं. आणि ना इकडं हे जे आधी असं त्याला पूर्ण पिळायचं, वाईट आहे ना पूर्ण काढून टाकायचं. हे बघा असं डायरेक्ट आहे ना, ती पण आंबट आहे. एकच भेटली ती पण आंबट आहे. ती पण फक्त ब्लॉगसाठी खातोय ना, नसते खाली. असं धरायचं. डायरेक्ट भेटू लवकरच आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बस जास्त काहीच नका करू.